राम राम हो दादा.
राम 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 राम.
हेल्मेट घालून का फवारायला?
हेल्मेट घालून होय?
हां.
हे फवारताना का औषध अं, तोंडावर उडलाल्या, त्याच्यामुळं मग अं, पहिल्या एक दोन फवारण्या असंच केलं आम्ही की अं, औषध अं, आणि आ- थोडंसं वेगवेगळ्या क्वालिटीचे औषध येत असल्यामुळं ते औषध आपल्या तोंडावरती येऊ लागले.
हां.
त्याच्यामुळं हे औषध आहे का आपल्या तोंडावर पडलालं आणि तोंडावर पडल्यामुळं खाजर खाजू आलं, चणचण करला आलं. त्याच्यामुळं थोडंसं पाठीमागे चला, च- चणचण करला आलं. त्याच्यामुळं बारीक बारीक फोड आले, काळे डाग पडले. पुन्हा त्याच्यानंतर मग अं, आता काय करावं म्हणलं ह्याची काळजी घेण्यासाठी मग आता मग घरी अं, तोंडाला बांधावं तर काय बांधावं, किती बांधावं म्हणून हे हेल्मेटच चालू केले. आणि आता एवढा रोग पडला ह्याच्यावरती आणि रोग अं, पडल्याचा पडला कंट्रोल करण्यासाठी फवारणी गरजेची आहे. त्याच्यामुळे काय फवारणी चालू केला. एवढा पाऊस झालाय, अमर्यादित पाऊस झालाय बघा. त्याच्यामुळं ते अं, कोण रोग पण कोणता कंट्रोल होणार गेलाय आणि फवारल्याशिवाय जमना गेले. आणि बघा हे काय पाणी बघा की ह्या रानामध्ये पाणी, प्रत्येक काकडीमध्ये पाणी आहे. तोडायचं म्हणलं की ह्याच्यामध्येच असंच तोडावं लागलं आणि अं, रोजानं काही बाया येईना गेल्या, त्याच्यामुळं मग घरच्या घरीच तोडणं चालू आहे. आणि हे प- रान जे आहे थोडंसं पाणी लागण्याचं रान दिसलं आहे, त्याच्यामुळं आता हेल्मेट काढतो बरं का. पाणी लागण्याचं रान आहे, त्याच्यामुळं कडला चला जरा. त्याच्यामुळं आता हे अं, लावलंय तेव्हा ह्याला निस्तरावं लागेलच की. आणि हे सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय माहित आहे का, ह्याला नाही आता सद ह्याला भावच नाही सध्या. भाव राहतो फक्त उन्हाळ्यात आणि उन्हाळ्यामध्येच, आणि उन्हाळ्यामध्ये लोकांकडे पाणी राहत नाही. आणि त्याच्यामुळं हे लावायचं नियोजन केलं, लावलं. आता बघा की ह्याच्यामध्ये तण किती आहे काय नाही. पाऊस पावसानं एवढं ही केलं. या इकडं तुम्हाला दाखवतो पाणी किती पडलं, पाणी किती आहे ते या. एवढी दुर्दशा झाली शेतकऱ्याची. माळवं कोणतं करावं, काय करावं, काहीतरी शेतकरी वेगळं करायला जातं, वेगळं केलं तर ते काहीतरी निळा निराळाच होऊन जाते. कराय गेला गणपती की झालं मारुती. कारण एव प्रत्येक काकरीमध्ये पाणी आहे, एवढाला काकरीमध्ये पाणी आहे. फवारायचं कसं, ह्याच्यामध्ये चालायचं कसं, ते फवाऱ्याचं काय पंधरा किलो पंधरा किलो पंधरा ते सोळा लिटर पाणी, फवाऱ्याचं काय पाच सात किलो वजन, पुन्हा हे हेल्मेट आणि त्याच्यात अजून खाली हे चिखल, पूर्ण रान अशी बिळबिळ होऊन गेले. तर आणि हे पण करायला काय अडचण नाही, शेतकरी करतो. शं दोनशे टक्के लॉसमध्ये फक्त आणि फक्त शेतकरी काम करणार आहे. फवारलं की दोन तीन दिवसाला लगेच दुसरी फवारणी घ्यावं लागलं आणि तोडा येतो कमीत कमी एक आठवड्याला. ह्या एक क्षेत्रफळामध्ये एका तोड्याला कमीत कमी पंचवीस पिशव्या निघायला पाहिजेत. ह्या वरण्याच्या चार ते पाच पिशव्या निघाल्या आता. का? कारण ह्या ह्याच्यावरती रोग पडला की रोग कंट्रोलच होणार. फवारलं दोन तीन फवारण्या घेतल्या ह्याच्या, एकशे बडकर एक, एकशे बडकर एक, ह्याच्यापेक्षा चांगलं त्याच्यापेक्षा चांगलं, <coughs> कंट्रोल नावाचं नाव नाव नावच होईना, कंट्रोलिंग रोगच कंट्रोल होईना गेला. का? कारण पाऊस भयानक झालेला आहे. पावसानं जिकडं तिकडं जिकडं बघेल तिकडं पावसाचा धुमाकूळ म्हणजे काय धुमाकूळच आहे. आणि भाव बिलकुल भाव नाही. आता पाठीमागं चार पिशव्या निघाल्या होत्या, एकोणीस रुपये किलोनं त्याला जाग्यावर नेऊन दिला आम्ही. काय पाच सहा जण बाहेरचं माणूसच परवडणार ह्याला. पाच ते सहा जणांनी तोडलो आणि एवढ्या आळ्या पडल्या होत्या, कमीत कमी एक वीस किलो टाकून द्यावं लागलं, निवडून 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 निवडून. त्याच्यामुळं शेतकरी वर्ग जो जो काही जो काही शेतकरी वर्ग आहे एवढा घाट्यामध्ये आहे. कोणी म्हणाल मला एवढं होतंय काय, तर आधुनिक करायला जाते माणूस. एकानं असंच केलं, टमाटर लावा टमाटर लावा, टमाटर लावलं काय तर दीड लाख रुपये लॉस झाला. कसा लॉस झाला? त्याचं टमाटर ज्यावेळेस सतराशे रुपये कॅरेट भाव होता त्यावेळेस त्यांनी लावलं आणि सर्वांनी लावल्यामुळं त्यांनी बी लावलं, लोकांच्या फोर्समुळं साठ रुपये किलो साठ रुपये कॅरेटनं टमाटर गेलं. त्याच्यामुळं वेगळं काही करायला गेलं तर हे असं होतं, जे काही होणार होतं उत्पन्न ते तरच गेलंच गेलं. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, ह्याला वेळूच्या काट्या लागतात. ह्या काट्यासाठी मित्राला म्हणलं बा थोडेफार पैसे आहेत का बघ. त्यानं बघितलं पैसे, त्याच्या बाईच्या बचत गटा गटामधले पैसे दिलं. आणि आता पाठीमागं लागले की पैसे दे पैसे दे म्हणून. आता कुठले देऊ पैसे? त्याला म्हणलं बाईला सांग की व्याज व्याज दिले जाईल तुला म्हणून, मी पण दिले दुसरीकडे, असं सांग बाईला. तर आणि थोडंसं पुढं ढकललं, काय तीन रुपये चार रुपये काय घेईल ते घेईल. आता नाहीतच ना, मग कसं करावं? कारण तोड्याला जरी वीस पंचवीस पिशव्या निघाल्या असत्या, थोडासा भाव असता एक वीस ते पंचवीस रुपये बस झाला असं वाटते कधी कधी, तर ते पैसे निघून गेले असते दोन तीन तोड्यामध्ये. आणि हे समजा काही शिल्लक राहील. आता शिल्लक तर काहीच राहणार नाही, तुम्हाला प्लॉट एकदम चाळीस टक्के ओके आहे, साठ टक्के कामातून गेलेला प्लॉट आहे. कारण त्याच्यासाठी रान थोडंसं चांगलं आहे तीच ठीक आहे म्हणायचं. याच्यामुळं जे काही करायचे ते फक्त काळजीपूर्वक करा. कमीत कमी एकोणीस हजार रुपये ह्याला खर्च झालेला आहे. आता ते एकोणीस हजार निघते का नाही की असा प्रश्न पडलेला आहे. त्याच्यामुळं काळजी घ्या, काळजीने काम करा. आणि कुणी पण फवारत असताना आता ते का हो होत न हे हो नाही हेल्मेटचं ओझं, परंतु हेल्मेट घालून फवारा, सुरक्षितता बाळगा. कारण पहिल्या सुरू तोंडावरती बारक्या बारक्या घामोळ्या आल्या, फोडा आले, रात्रभर चणचण केलं. डॉक्टरला विचारलं की बाबा असं असं फवारलं, ते औषध घेऊन गेलो, त्याच्यानुसार त्याने इंजेक्शन गोळ्या तीन दिल्या, तेव्हा त्याची आग कमी झाली, नाहीतर का त्रास भयानक होत होता. ह्याच्यामुळे ते हेल्मेटचा वापर केलं. काळजी घ्या, काळजीने फवारा. शेतकरी वर्ग कधीच श्रीमंत होणार नाही. फक्त खाणे, कष्ट करणे आणि एका दिवशी भगवंताने बोलवलं की जाणे. काळजी घ्या, काळजीने काम करा. जय जवान, जय किसान.